बातमी धनगर समाज आरक्षणासंदर्भातील. आरक्षणासाठी धनगर समाज देखील आक्रमक झालेला आहे. धनगर समाज आज रस्त्यावरती उतरून विविध ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. राज्यामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करून धनगर समाजाला आरक्षण द्यावं या मागणीसाठी हिंगोली सोबतच बारामती, कोल्हापूर या ठिकाणी धनगर समाजानं आक्रमक मोर्चा काढून आंदोलन केलं. आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
सध्या राज्यभरामध्ये ओबीसी बांधवांच्या वतीने ठिकठिकाणी रास्ता रोको देखील करण्यात येत आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी जे आहे ते हिंगोलीच्या जिंतूर फाटा या परिसरामध्ये धनगर बांधवांनी आपल्या विविध मागण्या घेत या ठिकाणी रास्ता रोको देखील करण्यात आलेला आहे. आपण पाहिलं की आता येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण पक्ष जे आहेत ते आता कामाला लागलेले आहेत. यातच आता मनोज जरांगे पाटील जे आहेत ते मराठा समाजाच्या मागण्यासाठी देखील या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत आणि त्यांचा आज आठवा दिवस देखील आहे. परंतु दुसरीकडे पाहिलं तर ओबीसी बांधवांच्या वतीने देखील पंढरपूर या ठिकाणी आठ जे नागरिक आहेत त्यांनी आमरण उपोषण देखील केलेलं आहे आणि त्यांना देखील त्यांचा देखील आज आठवा दिवस आहे. त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याच्या माग संदर्भामध्ये त्यांच्या समर्थनामध्ये हिंगोली जिल्हाभरातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरामध्ये विविध मागण्यांच्या संदर्भामध्ये एस टी प्रवर्गामध्ये आम्हाला दाखल करावा आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील जर आमच्या ह्या मागण्या पूर्ण नाही.